Hi friends, मी अदिती मोरे. आज तुमचं अदिती मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत कशा पद्धतीने करायचं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, भरीत वांगं. तर चला आपण ह्याची सुरुवात बघूया कशी करायची ती. सगळ्यात आधी साहित्य मी तुम्हाला दाखवणार आहे, काय काय साहित्य लागतं ते, ठीक आहे. तर पाहू शकता कोथिंबीर घेतलेली आहे मी, हे बघा कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडं जिरं, शेंगदाणे भाजून सालं काढून घ्यायचे, ठीक आहे. हे बघा शेंगदाणे भाजून वगैरे घेतलेले आहे. मी जास्त व्हिडिओ म्हणजे मोठा नाही व्हायसाठी मी सगळंच आधी हे करून घेतलं. 4 मिरच्या आणि कोथिंबीर. तर आपण हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि लसूण सोलून घ्यायचे आहेत. मगाशी मी दाखवले तेव्हा सोलले नव्हते, नंतर मी सोलून घेतले होते, ठीक आहे. आणि थोडी हळद, त्याचप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे थोडंसं आणि थोडासा धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला. हे कशासाठी मसाले ॲड करायचे आहेत, कारण की आपण बारीक केल्यानंतर मग त्याचा फ्लेवर मीठ वगैरे आतमध्ये मग होत नाही आणि मग पचपचीत लागतं भरीत, त्यासाठी, ठीक आहे. तर हे बघा मी 4 मग छान अशी वांगी घेऊन आली होते, त्याची देठं मी कट केलेली आहेत, स्वच्छ धुतले देखील आहे. आता हे सुरीच्या साहाय्याने आपण 4 कट लावायचे. हे बघा थोडं म्हणजे प्रॉपर पूर्णपर्यंत नाही, म्हणजे थोडंसं वरती सोडून द्यायचं आहे, खुलेल असं. हे बघा अशा 4 कट्स लावलेले आहेत, ठीक आहे. बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सगळ्या वांग्यांना कट मारून घ्यायचे. व्यवस्थित असे कट लावून घ्यायचे. अतिशय उत्तम आणि टेस्टी वांग्याचं भरीत झालेलं आहे. तुम्ही नसेल कधी खाल्लं तर खाऊन बघा, नक्कीच तुम्हाला ही माझी रेसिपी आवडेल. हे बघा हे आता बारीक झालेलं आपलं, ठीक आहे. आता आपण हे याच्यामध्ये एक एक करून स्टफिंग सगळं भरायचं आहे. बघू शकता व्यवस्थित आतमध्ये दाबायचं आहे आणि चारी ह्याच्यात छान असं भरून घ्यायचं आहे. छान असं भरून घ्यायचं आहे.
हे बघा व्यवस्थित असं आणि मग प्रेस करायचं, दाबून देखील घ्यायचं आहे. हे थोडंसं दिसलं नाही व्यवस्थित, मी तुम्हाला दुसरं एक दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीने करायचं आहे. थोडं व्हिडिओ म्हणजे जे करताना माझ्याकडूनच थोडी चुकी झाली आहे. हे बघा, आता हे बघू शकता तुम्ही, दोन पहिल्या बाजू व्यवस्थित असं आतमध्ये असं दाबत राहायचं. बोटात थोडं भरलं की प्रेस करायचं बोटाच्या साहाय्याने, हलक्या हलक्या हाताने. नंतर मग दुसरी बाजू जरा स्प्रेड करून घ्यायची आणि ते पण हलक्या हलक्या हाताने दाबून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने आपण व्यवस्थित. आणि मग ते दाबून घेतल्यानंतर परत वांगं असं हलक्या हाताने हे बघा असं प्रेस, म्हणजे थोडं वरती जो आपलं बॅटर आहे ते आलं ते काढायचं मग. ठीक आहे, हे बघा व्यवस्थित आणि छान असं हे झालेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने सगळे आपण वांगी भरून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. तर फोडणी बघा कशा पद्धतीने द्यायची आहे. अतिशय टेस्टी, 2 भाकऱ्या तरी जाऊ शकतात अशा पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत केल्यानंतर. तर आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेणार आहे. थोडंसं तेल गरम झालं की हिंग ॲड करायचं आहे. नंतर मग लगेचच कढीपत्ता, हिंग आणि कढीपत्ता आपला तडतडला, थोडंसं जास्त नाही पण फोडणे थोडंसं चवी थोडंसं असं मी जिरं घातलं आहे. आणि मग आपला एक कांदा घालून फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झाला की लगेचच आपल्याला टॅमॅटो ॲड करायचा आहे. ठीक आहे, टॅमॅटो पण छान असं भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजून झाल्यानंतर लगेचच बघू शकता तुम्ही व्यवस्थित असतं व्यवस्थित.
आणि त्याच्यानंतर आता थोडं लाल तिखट घालायचं आहे, लाल तिखट मसाला. आधी पण आपण ह्याला हळद टाकायची, धनिया पावडर, गरम मसाला हे टाकून आपण व्यवस्थित छान असं एकत्र करून घ्यायचं एकजीव, कांदा, टमॅटो आणि मसाले. मग त्यानंतर जे आपलं उरलेलं जे होतं बॅटर आपण वांग्यामध्ये भरलेलं ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग ते मिक्स करून झालं व्यवस्थित की थोडंसं पाणी घालायचं, ठीक आहे, जास्त नाही, थोडंसं अर्धी वाटी वगैरे किंवा अर्धा पेला जरी घातलं तरी ठीक आहे. आणि आता ह्याच्यात मीठ घालून घेणार आहोत आपण, चवीनुसार मीठ घालायचं. हे बघा छान असं कडून द्यायचं ते लो टू मीडियम गॅसवर, म्हणजे जास्त लो पण नाही आणि मीडियम पण नाही. आणि एक एक आपली आता वांगी आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे, ठीक आहे. आणि मग वांगी ॲड केल्यानंतर आपण ह्याला झाकण मारून वाफवून घ्यायचे व्यवस्थित. 10 मिनटं तरी जातात. बघा 10 मिनटं झाली की आपण एक बाजू आता ही पलटून घेणार आहोत आणि ही सगळं ही वांगी आता पलटून घेऊन परत एक ठेवायचं आहे 10 मिनटं, 10 म्हणजे 5च मिनटं आता ठेवायचं आहे फक्त दुसऱ्या बाजूने. वांगी तर आपली छान झालीत, म्हणजे हे झालेत, शिजलेत, पण दोन्ही बाजूनी जरा व्यवस्थित एकत्र होण्यासाठी. तर बघा 5 मिनटं माझी झाली आहेत अशा पद्धतीने. हे बघा बघू शकता तुम्ही, टेक्स्चरच खूप भारी आलं आहे भरीत वांग्याला आणि खाताना तो उत्तमच झालेली. आवडी आवडीने आम्ही खाल्लेली बाबा वांगी. माझ्या मिस्टरांना खूप आवडतात वांग्याचं भरीत वगैरे, खास त्यांच्यासाठी होते हे बघा भरीत वांगं. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट भेटू पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. Thank you, bye bye. आणि भाकरीसोबत मजा करा, तांदळाच्या भाकरीसोबत अतिशय उत्तम लागते वांग, भरीत वांग. ठीक आहे, सो बाय बाय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेट होईल तुमची. Thank you for watching.